माननीय बस्सी सर तसेच त्यांचे इतर सहकारी सुद्धा या ठिकाणी आज आमदार संजू गायकवाड यांच्या हस्ते आपल्या शिवसेना पक्षात या ठिकाणी प्रवेश करणार आहे. मी आज त्यांचा वाढदिवस पण या ठिकाणी आहे. हा एक दुग्ध शर्करा योग त्या ठिकाणी आहे. मी सर्वप्रथम माननीय आमदार साहेबांना विनंती करतो वाढदिवस करून.
छत्रपती
जय भवानी, जय शिवाजी. माननीय संजीव गायकवाड, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी.
एवढंच भेटतं मावत नाही.
संजीव भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी. यानंतर मी आमदार संजीव गायकवाड यांना
संजू गायकवाड तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजू गायकवाड तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. धर्मवीर आमदार संजीव गायकवाड तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय श्रीराम, जय श्रीराम.
मतदारसंघाचे विकास पुरुष, कर्तव्यदक्ष, लोकप्रिय आमदार धर्मवीर संजूभाऊ गायकवाड यांची शिवउत्सव समितीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आपण सर्वजण आमदार साहेबांचं या ठिकाणी टाळ्या वाजवून भाऊ, या ठिकाणी मी जेव्हा काँग्रेस पक्षामध्ये होतो त्यावेळेस आमच्या काही समाजाचे विषय हे तुमच्यापर्यंत मी माझी काही आधी हिंमत होत नव्हती, कारण की आपण काँग्रेस पक्षामध्ये आहे तर भाऊकडे कसं जावं. तर मी सरपंच परवीन भाऊ जाधव यांच्याकडे जात होतो आणि ते मग आमदार साहेबांशी बोलून केव्हा यायचं, काय यायचं, मी असेल, नाईक सर असतील, तारसिंग गुरुजी असतील, रामनाथ गुरुजी, भागचंद नाईक असेल, आम्ही सर्वजण या ठिकाणी परवीन भाऊला आधी सांगत होतो. तेव्हा आमदार साहेबांपर्यंत येऊन ज्या काही आपल्या समाजाच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या आमदार साहेबांना सांगितल्यानंतर आमदार साहेबांनी केव्हाही असं म्हटलं नाही की बाबा तू काँग्रेस पक्षामध्ये आहे आणि माझ्याकडे समाजाचे काम घेऊन येतो, असं केव्हाच म्हटलं नाही. आमदार साहेबांनी आपल्या समाजाचं त्या ठिकाणी जिथं कोणा अधिकारीला कुठं फोन लावायचा असेल वेळेवरती लगेच फोन लावून आपले त्या ठिकाणी कामं केलेले आहेत. भाऊ, या ठिकाणी आमच्या समाजाचं जवळपास 90% काम, बरंचसं काम तुमच्या माध्यमातून आता झालेलंच आहे, पण अजून 10% काम आणि ते तुम्ही करणारच आहे ही आम्हाला आशा आहे. आमचे बरेचसे मुलं या ठिकाणी काही ग्रॅज्युएशन झालेले आहेत, काही D.Ed, B.Ed, engineer, बरेचसे मुलं घरी आहेत भाऊ. ह्या मुलांना जर कदाचित सर्टिफिकेट वगैरे मिळतील, सर्टिफिकेट मिळतात व तुम्ही या ठिकाणी SDO साहेबांनासुद्धा बोलवलं होतं, त्यावेळेस SDO साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं की बा तुम्ही म्हटल्यानंतर बा मी सर्टिफिकेट वगैरे काही त्रुटी असतील तर सांगा. पण आमचे लहान मुलं आहेत, आता आम्ही नोकरीवर आहे, आमचं झालं, पण जे येणारी पिढी आहे भाऊ, फक्त या पिढीचं चांगलं झालं पाहिजे. फक्त एवढीच समाजाच्या माध्यमातून मी तुम्हाला एवढंच सांगतो की आमचं समाजाचं जे काम आहे ते थोडं सर्टिफिकेट असतील, व्हॅलिडिटी असतील, तेवढं तुम्ही मार्गी लावाल अशी मला अपेक्षा आहे. दुसरा विषय आपण बघतोय, आतापर्यंत जेवढे आमदार झालेले असतील बुलढाणा जिल्ह्यामध्ये एवढं काम कोणीच केलेलं नाही. यामध्ये 2 वर्ष करोना काळाचे गेलेले आहेत. हा जो विकास काम आहे आमदार साहेबांच्या माध्यमातून फक्त 2 वर्षामध्ये बुलढाणा रोज बदलताना आपल्याला दिसतोय, आज काय उद्या काय. आमदार साहेब या ठिकाणी आपल्या Maharashtra राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांचे एकदम खूप जवळचे आहेत, त्यामुळे निधी वगैरे भरपूर प्रमाणामध्ये साहेब आणतात. आणि बुलढाणाच्या व्यतिरिक्त त्यांचा विधानसभेमधील जेवढे गावं असतील तिथे बरेचसे रोडचे काम असतील. भाऊ, आता तुम्ही आमच्या गावामध्ये जवळपास 1-1.5 महिन्यापूर्वी 87 लाख रुपये दिलेले आहेत आणि रोड हा 1 लाख कोटीपर्यंत, आणि बरेचसे रोड मी काल गावाकडे गेलो तर रोड डांबरीकरण सुद्धा सुरू आहेत भाऊ. मग लोकसुद्धा जे विरोधात आहेत ते सुद्धा म्हणतात की बा पक्ष हा विषय नाही, काम करतात आपण त्यांच्यासोबत, असं या ठिकाणी बऱ्याचशा लोकांची मानसिकता आहे. आणि तुम्ही 100% कितीतरी लीडने या ठिकाणी निवडून येणार यात कुठल्याच प्रकारची शंका नाही.
संजू भाऊ तुम आगे बढ़ो, संजू भाऊ तुम.
तुम्हारे साथ है.
सगळा आमचा समाज भाऊ, फक्त आमचं थोडं जातीचं हे तुम्ही मार्गी लावालाच, मार्गी लागणारच आहे. आमचा पूर्ण समाज तुमच्या पाठीशी आहे भाऊ. फक्त हा ते नंतर मंगल कार्यालय ते म्हणतात, ते मंगल कार्यालय वगैरे भाऊ देतीलच, त्यात काही अडचण नाही.
ते चालू चालू देऊन टाकतात.
हा भाऊ, आता भाऊंचे एवढे विकास काम या ठिकाणी सुरू आहेत, तुम्हाला भाऊच सांगतील, कारण की मी आता नवीनच त्याच्यामध्ये आलेलो आहोत, तर मलाच बरेचसे माहीत नाही.
मंगल कार्यालय मिलने वाला सिर्फ एक साथ शादी लगाओ.
आपल्या या ठिकाणी येळगाव धरण आहे, त्या ठिकाणी शिर्डीला जसं वॉटर पार्क आहे त्यापेक्षाही अतिशय चांगल्या प्रकारचं वॉटर पार्क त्या ठिकाणी होत आहे. TB हॉस्पिटलजवळचं छोटंसं तलाव आहे, त्या ठिकाणी तुम्ही फक्त जाऊन बघा तिथं कशा पद्धतीचं काम सुरू आहे. बुलढाण्याच्या एखाद्या वेळेस मशानभूमी बघून पहा कशा प्रकारच्या भाऊंनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. भाऊ अतिशय चांगल्या प्रकारचं बुलढाणा विधानसभा या मतदारसंघामध्ये काम करतात. भाऊ आणखी या 5 वर्षामध्ये बुलढाणासुद्धा आपण ओळखू शकणार नाही अशा प्रकारचं काम भाऊ या ठिकाणी करणार असं भाऊंनी आधीच आम्हाला या ठिकाणी सांगितलं. दिवाळीच्या वेळेस भाऊ, माझी मुलगी मुंबईवरून डॉक्टर आहे, माझा मुलगा IITला आहे, ते आले. मग लक्ष्मीपूजनच्या दिवशी सहज ते काहीतरी घ्यायला मार्केटमध्ये आले, तर त्यांना सगळं वेगळंच दिसलं, पोलवरती लाईटिंग दोन्ही साईड. मग ते घरी आल्यानंतर त्यांनी म्हटलं की पप्पा एवढं काम हे कोणी केलं बा? मी सांगितलं की आमदार साहेबांनी. पप्पा मग जर विकास काम अशाच प्रकारचे चांगल्या प्रकारचे आमदार साहेब करत असेल तर आपण त्यांच्यासोबत गेलो पाहिजे. आणि माझे या ठिकाणी वडीलधारी मंडळी, माझे लहान भाऊ, मोठे भाऊ या ठिकाणी माझ्या प्रवेशासाठी या ठिकाणी आपण सुद्धा माझ्यासोबत प्रवेश घेतला, त्याबद्दल मी सगळ्यांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो.
जय भवानी, जय शिवाजी. संजू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
यानंतर.